नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज वाढदिवसानिमित्त मी इथे वीस लोकांसाठी पावभाजी बनवली होती. तर त्यासाठी इथे मी हिरवा वाटाणा भिजत घातला होता रात्रभर, तो स्वच्छ धुवून घेतला आणि कुकरला त्या चार ते पाच शिट्ट्या घेतल्या आणि शिजवून घेतला मऊ तो. त्यासाठी इथे मी फ्लावर घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी सिमला मिरची पाव किलो घेतली, ती देखील बारीक चिरून घेतली आहे. नंतर मी इथे एक ते दीड किलो बटाटा घेतला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी मी फ्रोझनचा वाटाणा घेतलेला आहे. सर्व भाज्या आपल्याला एक एक करून कुकरमध्ये घालायच्या आहेत आणि शिजवून घ्यायच्या आहेत मऊ. सुरुवातीला मी सिमला मिरची घेतली, त्यानंतर फ्रोझनचा वाटाणा घातलेला आहे, त्यानंतर बटाटा, त्यानंतर फ्लावर घातलेला आहे. भाज्या बुडतील एवढंच इतपत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर मी इथे पाव किलो टोमॅटो घेतले, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपला भिजवलेला वाटाणा मी जो कुकरला लावून घेतला होता मस्त मऊ शिजलेला आहे. आपण याला मॅश करून घेऊया. त्यानंतर भाज्यासुद्धा इथे आपल्या मस्त शिजलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. भाज्यासुद्धा इथे मी मॅश करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती एक भांडं ठेवले, त्यामध्ये दीड ते दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. त्यामध्येच मी दोन चमचे बटरसुद्धा घातलेलं आहे. बटर मेल्ट झालं आणि तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान ब्राऊन रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर इथे आपला कांदा ब्राऊन रंगावरती भाजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. टॅमॅटो टॅमॅटोसुद्धा छानपैकी आपल्याला या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडं जास्त असल्यामुळे आपल्याला इथे थोडा वेळ लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बऱ्यापैकी कांदा आणि टोमॅटो आपला भाजलेला आहे आणि छानपैकी गळले देखील आहेत कांदे आणि टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो भाजेपर्यंत आपल्याला सारखं याला हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही पेस्टसुद्धा आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. तीसुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चार चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे, तो देखील मिक्स करायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी तेलामध्ये आणि बटरमध्ये मस्तपैकी मसाला आपला भाजला गेला आहे. यामध्ये आपल्याला मॅश केलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जरुरीनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला पावभाजी कितपत पातळ हवी त्यानुसार त्यामध्ये पाणी घालू शकता तुम्ही.
त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. त्यानंतर इथे एक चमचा मी बटर घातलेला आहे. तर इथे आप भाज पावभाजीच्या भाजीला आपल्याला एक पाच ते दहा मिनटासाठी उकळी मारून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे सर्विंग प्लेटमध्ये मी ही भाजी काढून घेते. सोबत बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. भाजीवरती एक चमचा बटर मस्तपैकी घालून घ्यायचं. सोबत गरमागरम पाव घ्यायचे बटरवरती भाजून. मस्तपैकी आपली ही पावभाजीची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.